दशमान परिमाणे. तर पहा, दशमान परिमाणेमध्ये लांबी, वस्तुमान आणि धारकता हे तीन पार्ट येतात. अंतर मोजण्यासाठी लांबीचा वापर आपण करतो आणि जे काही पातळ वस्तू असतात त्यासाठी धारकता असतं. प्रमाणित एकक काय आहे? मीटर. लांबीचे प्रमाणित एकक मीटर आहे, वस्तूंचे प्रमाणित एकक ग्रॅम आहे आणि धारकतेचे प्रमाणित एकक आहे लिटर. हे तीन पॉईंट आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. आणि याची आपण डिटेलमध्ये माहिती देखील पाहिलं होतो, जसं की पहा इथे हे सर्व आपण हे सर्व आत्ता आत्ताच आपण पाहिलं होतं. तर आता पाहणार आहोत पुढील पार्ट, कागद मापन. कागद मापनमध्ये रीम आणि ग्रॉस याचे व्हॅल्यूज आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. तर पहा, एक रीम म्हणजे वीस दस्ता, चाळीस डझन आणि चारशे ऐंशी कागद. त्यानंतर एक ग्रॉस म्हणजे सहा दस्ता, बारा डझन आणि एकशे चव्वेचाळीस कागद. हे आपल्याला कन्व्हर्जन लक्षात ठेवायचे आहेत. आणि एक दस्ता म्हणजे किती असतं? दोन डझन. एक दस्ता म्हणजे किती असतं? दोन डझन. त्यानंतरचा पुढील पार्ट आहे नाणी व नोटा. तर यामध्ये पहा, कॉइन्स, नाणी कोणकोणते असतात हे विचारलं जातं. हे सर्व प्रश्न आपल्याला व्यवस्थित सोडवायचे आहेत. अगदी सोपं प्रश्न टॉपिक आहे तो. त्यानंतर आहे नफा व तोटा. नफा व तोटामध्ये महत्त्वाचे चार सूत्र आहेत, ते आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. नफा कधी होतो? ज्यावेळेस विक्री किंमत ही खरेदी किंमतपेक्षा जास्त असते त्यावेळेस नफा होतो, आणि खरेदी किंमत जर विक्री किंमतपेक्षा जास्त असेल तर तोटा होतो. म्हणून आपण काय करतो, खरेदी किंमत वजा विक्री किंमत बरोबर तोटा येतं, हे सूत्र आहे. तर शेकडा नफा कसं काढायचं? शेकडा नफा बरोबर काय सूत्र आहे? नफा छेद खरेदी किंमत करायचं आपल्याला. नफा छेद खरेदी किंमत गुणिले शंभर, कारण आपल्याला शेकडा काढायचा आहे. आणि शेकडा तोटा कसं काढायचं आपल्याला? तोटा छेद खरेदी किंमत गुणिले शंभर. तर हे दोन सूत्र देखील अगदी इम्पॉर्टंट आहेत. ज्यावेळेस आपल्याला प्रश्नामध्ये विचारलं जातं त्यावेळेस सूत्राचा आपल्याला बरोबर वापर करायचा आहे. त्यानंतरचा टॉपिक आहे पहा, अंतर, वेग, काळ. तर हा सूत्र आहे अंतर बरोबर वेग गुणिले काळ. तर याच सूत्रावरून वेग बरोबर अंतरछेद काळ आणि काळ बरोबर अंतरछेद वेग हे तीन सूत्र तयार होतात. त्यानंतरचा टॉपिक आहे शेकडेवारी. शेकडेवारीमध्ये कसं काढतो आपण शेकडेवारी? पन्नासचे पन्नास टक्के शेकडेवारीचं हे चिन्ह आहे. पन्नास गुणिले पन्नास छेद शंभर करतो आणि हे दोन शून्य कॅन्सल होऊन पाचा पाचा पंचवीस उत्तर येतं. किंवा तुम्ही शॉर्टमध्ये पन्नासचे पन्नास टक्के दोन्ही अंकामध्ये दशक एककामध्ये शून्य असेल तर आपल्याला काय करायचं आहे? पाच गुणिले पाच करायचं आहे, पंचवीस हे असणार आहे आपलं बरोबर उत्तर. त्यानंतरचा टॉपिक आहे सरळ व्याज आणि यामध्ये एक सूत्र आहे सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले काळ छेद शंभर, म गुणिले द गुणिले क छेद शंभर. आणि याच सूत्रावरून आपल्याला म चं सूत्र काढता येतं. कसं करायचं आपल्याला सूत्र?
मुद्दल जर काढायचे असेल तर काय करायचं आहे, स गुणिले शंभर, हा जो काही छेदामध्ये आहे तो आपल्याला बाजू बदलताना अंशामध्ये न्यायचा आहे आणि अंशातील जे काही अंक आहेत, व्हॅल्यूज आहेत, ते आपल्याला छेदामध्ये घ्यायचे आहेत. म्हणजेच काय येणार आहे, द गुणिले क, अशा प्रत्येकाचा आपण करू शकतो. जो आपल्याला प्रश्नामध्ये जशा प्रकारे विचारलं जातं तशा प्रकारे आपण हे सॉल्व्ह करू शकतो. त्यानंतरचा टॉपिक आहे कोन व कोनांचे प्रकार. यामध्ये तीन प्रकारचे कोन आहेत, काटकोन, लघुकोन आणि विशाल कोन. नव्वद अंशाच्या कोनाला काय म्हणतो आपण, काटकोन. नव्वद अंशापेक्षा कमी माप असलेल्या कोनाला आपण लघुकोन म्हणतो आणि नव्वद अंशापेक्षा जास्त माप असलेल्या कोनाला आपण विशाल कोन असे म्हणतो. त्यानंतरचा धडा आहे समांतर व लंब रेषा. तर पहा, रेषा यल समांतर रेषा यम हे समांतरचं चिन्ह आहे आणि रेषा यल लंब रेषा यम अशा प्रकारे हे जे चिन्ह आहे लंबचं. आणि दोन रेषा एकाच प्रतलात ज्यावेळेस असतात त्यावेळेसच ते एकमेकांना समांतर असतात. ज्या जसं की पहा इथे या कागदावर हे दोन रेषा एकमेकांना समांतर आहेत आणि ज्यावेळेस दोन रेषा एकमेकांना समांतर असतात त्यावेळेस त्या दोघांमधील अंतर हे प्रत्येक ठिकाणी सारखंच असतं आणि समांतर रेषा हे एकमेकांना कधीही छेदत नाहीत, तर लंब रेषा एकमेकांना छेदतात. आणि ज्यावेळेस दोन रेष दोन रेषा एकमेकांना लंब असतात त्यावेळेस ते प्रत्येक ठिकाणी काटकोन हा तयार होतो विद्यार्थ्यांनो. त्यानंतर धडा आहे परिमिती व क्षेत्रफळ. यामध्ये सूत्र आपल्या लक्षात ठेवायचे, त्रिकोणाची परिमिती बरोबर काय असते, सर्व बाजूंची बेरीज, आणि समभुज त्रिकोण असेल तर तीन गुणिले बाजू करायचे आपल्याला. चौरसाची परिमिती सूत्र आहे चार गुणिले बाजू, कारण चौरसाचा प्रत्येक कारण चौरसाची प्रत्येक बाजू काय असते, समान असते. आयताची परिमिती सूत्र आहे दोन गुणिले कंसात लांबी अधिक रुंदी. त्यानंतर चौरसाचे क्षेत्रफळ सूत्र काय आहे, बाजू गुणिले बाजू म्हणजेच काय, बाजूचा वर्ग, बाजू गुणिले बाजू म्हणजेच बाजूचा वर्ग. आयताचे क्षेत्रफळ सूत्र आहे लांबी गुणिले रुंदी. प्रश्नामध्ये जर आपल्याला लांबी रुंदी दिला असेल तर आपल्याला ह्या हे सूत्र वापरायचं आहे. त्यानंतर पहा, वर्तुळाची जी काही परिमिती असते त्यालाच वर्तुळाचा परिघ असं देखील म्हणतात. वर्तुळाचा परिघ म्हणजेच काय असते, त्या वर्तुळाची परिमिती असते. त्यानंतरचा टॉपिक आहे त्रिमिती वस्तू व घडणी, इष्टिकाचिती व घन. आता यामध्ये इष्टिकाचिती व घन या धड्यामध्ये आपल्याला पृष्ठ, कोपरे आणि कडा लक्षात ठेवायचे. इष्टिकाचितीला सहा पृष्ठ, आठ कोपरे आणि बारा कडा असतात. त्याचप्रमाणे घनाला देखील सहा पृष्ठे, आठ कोपरे आणि बारा कडे असतात. आणि दोन शेवटचे अगदी सोपे धडे आहेत, आकृतीबंध आणि चित्ररूप माहिती. तर अशा प्रकारे आपल्याला गणिताचा चांगल्या प्रकारे सराव करायचा विद्यार्थ्यांनो, की जेणेकरून तुमच्या परीक्षेमध्ये हे मार्क जाणार नाहीत. गणितावर फोकस करायचा आहे. उद्या पहिला पेपर हा मराठी व गणिताचा असणार आहे. तर विद्यार्थ्यांनो, तर अशा प्रकारे आपण आता इथेच थांबणार आहोत. कारण धन्यवाद.